D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
हलबा विकास युवा मंडळाच्या वतीने को- कोजागिरी पौर्णिमा स्नेह सोहळा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. हलबा विकास युवा मंडळ यवतमाळ यांच्या वतीने कोजागिरी पौर्णिमेनिमित्त कौटुंबिक स्नेह सोहळा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. प्रजापती नगर येथील गणपती मंदिरात अकरा ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम संपन्न झालाय. या सोहळ्याचे अध्यक्ष प्रदीप चांदेकर होते, तर आमदार बाळासाहेब मांगुळकर, मोरेश्वर लिखार, राजेंद्र पराते, सामाजिक कार्यकर्ते देवानंद हेडाऊ आणि सुरेश कायरकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सांस्कृतिक सादरीकरणाने झाली. बालकलाकार प्रत्युषा पत्रे, ऋषी ऋत्वी पराते, अवनी लिखार, किंजल लिखार, अन्वीर्थ धकाते आणि हिमांशू पराते यांनी नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच ज्योती उमरेडकर, योगेश निमजे, अनिल निमजे आणि शरदराव वरुडकर यांनी सुरेल गीताचं सादरीकरण केले. यानंतर दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले प्रसिद्ध कवी प्राध्यापक जयंत सावरे यांचा आसू आणि हसू या कवी संमेलनात्मक कार्यक्रम. यामध्ये ज्यात त्यांच्या विनोदी आणि सामाजिक कवितांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे संचालन संदीप पत्रे आणि अभिजित धकाते यांनी केले. आभार प्रदर्शन संजय पराते यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी किशोर पराते, रितेश उमरेडकर, सुर सुशांत पराते, स्मिता पराते, अविनाश बोकडे आदींनी परिश्रम घेतले. हलबा विकास युवा मंडळाचा हा स्नेह सोहळा समाजातील ऐक्य आणि सांस्कृतिक जपणुकीचा सुंदर आविष्कार ठरलाय. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.